गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. होऊ घातलेला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर खासदार धनंजय महाडिक यांनी गडहिंग्लज रेस्ट हाऊस या ठिकाणी बैठक घेत सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली.
झालेले या पुढे दुसरे येऊ देत आणि कुणाला द्यायचं.
राज्यसभा खासदार श्री धनंजय महाडिक साहेब यांचा चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये विशेष दौरा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आणि गडहिंग्लज नगरपालिका निवडणूक या संदर्भात साहेबांनी आज या ठिकाणी दौरा केला. पाच जिल्हा परिषद मतदारसंघातील आणि आजऱ्यामधील दोन जिल्हा परिषद मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांनी साहेबांची भेट घेऊन आपली मनोगत व्यक्त केली. गडहिंग्लज शहरामधील इच्छुक उमेदवारांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. साहेबांचा हा दौरा म्हणजे भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याला ऊर्जा देणारा नक्कीच ठरलेला आहे असं म्हणायला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महायुती म्हणून राज्यभरामध्ये निवडणुका लढवाव्यात अशा पद्धतीच्या सूचना संकेत वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या दहा तालुक्यांमध्ये आता निवडणुका होणार आहेत त्या संदर्भात सर्व लोकांना भेटून त्यांचं म्हणणं जाणून घेण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. भारतीय जनता पार्टीच्या पद्धतीप्रमाणे एक जिल्हा टीम आमची काही दिवसापूर्वी येऊन गेलेली आहे. जेवढे काही इच्छुक उमेदवार गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये आणि गडहिंग्लज आजरा या जिल्हा परिषदमध्ये इच्छुक आहेत त्या सगळ्यांच्या मुलाखती घेणे, त्यांचे फॉर्म भरून घेणे ही सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये महायुतीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर एक बैठक मुंबईमध्ये झालेली आहे. त्याला अनुसरून मी आज गडहिंग्लजमध्ये आलेलो आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये मी जातोय. गडहिंग्लजची परिस्थिती पाहता गेल्या वेळच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका या चारीच्या चारी आम्ही जिंकलेल्या आहेत, दोन भाजप आणि दोन ताराराणी. नगरपालिकेमध्ये आम्हाला तेवढं यश आलं नाही, परंतु आता या आठ नऊ वर्षामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, या दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बूथ स्तरावरून अगदी ग्रामस्थांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोचून सगळ्या योजना पोहोचवण्याचं काम मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं भाजपची ताकद आता वाढलेली आहे. आणि म्हणून मी सर्व आमच्या इथले जे सगळे प्रमुख आहेत, आता चव्हाण साहेब आहेत, संग्रामदादा आहेत, त्या चौगुलेताई, हेमंत कोलेकर, साखरे अण्णा, संतोष आहेत, हे सगळ्या मंडळींची चर्चा करण्यासाठी आलेलो आहे की आपण या निवडणुकीला कसं सामोरं जायचं, तुमचं म्हणणं काय, तुमची भूमिका काय, इच्छुक उमेदवारांची क्षमता काय, कुठं महायुती करायची आहे का, कुठं आपण स्वतंत्र लढायचं आहे का, तर याच्या संदर्भात एक सारासार चर्चा आज या सगळ्यांचा आढावा मी घेतलेला आहे. जेव्हा निवडणुकीचा प्रोग्राम डिक्लेअर होईल त्यावेळी या संदर्भात निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतले जातील.
गडहिंग्लज नगरपालिकेसंदर्भात काल जो मेळावा झाला, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप आणि शिवसेना सगळे तिथे होते. त्यावेळी मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की महायुती म्हणून लढणं हा आमचा अजेंडा आहे आणि तरीही ज्यांना स्वबळावर लढायचं ते लढू शकतात. मग भाजपची नेमकी काय भूमिका असेल?
आमचीही भूमिका तशीच आहे. मी मगाशीच सांगितलं आपल्याला की महायुती म्हणून लढणं हा संकेत आम्हाला प्रदेश स्तरावरून दिलेला आहे, परंतु ते बंधनकारक कोणावर नाही आहे. समजा आज एकवीस वॉर्ड आहेत, एकवीस वॉर्डमध्ये आमच्याकडे आज जवळजवळ चौतीस लोक इच्छुक आहेत, नगराध्यक्ष पदासाठी सहा लोक इच्छुक आहेत. आम्ही महायुती म्हणून सामोरं जात असेल, सन्मानानं जागा एकमेकाच्या देण्यासंदर्भात चर्चा झाली, निर्णय झाला तर आमची हरकत नाही. परंतु जरी निर्णय झाला आणि एखाद्या प्रभागामध्ये त्यांचाही एखादा प्रमुख आहे आणि आमचा एखादा प्रमुख आहे, तर त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढू. म्हणजे जी भूमिका त्यांची आहे तीच भूमिका माझीही आहे.
आता केंद्रात आणि राज्यात सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजपकडे बघितलं जाते. मग नगरपालिकेला किंवा इतर ठिकाणी ज्यावेळेला या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार त्यावेळेला तुमचा काय असा क्रायटेरिया ठरलेला आहे काय, किती आपण सीट घ्यायचं?
मी आधीच सांगितलं आपल्याला की राज्यामध्ये जे सरकार आहे ते महायुतीचं आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून आहेत, सन्मान्य एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून आहेत आणि सन्मान्य अजितदादा हे उपमुख्यमंत्री म्हणून आहेत. या तिघांनी या राज्याचं नेतृत्व करण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आणि या सगळ्या पक्षांचे मिळून दोनशे बत्तीसहून अधिक आमदार आज आमचे राज्यामध्ये आहेत आणि अतिशय चांगला कारभार सध्या सुरू आहे. आता त्यांनी ज्या पद्धतीनं राज्यभर कारभार करतात त्यांची अपेक्षा आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा तिन्ही पक्षांनी मिळून करावं, परंतु कार्यकर्त्यांचं नुकसान होऊ नये. जो कार्यकर्ता अनेक वर्ष त्या ठिकाणी राबतोय, झटतोय, त्याला त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. अशा एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल तर त्याला आम्ही निश्चितपणानं लढवणार आहोत. जिथं जिथं युती होऊ शकेल तिथं आम्ही युती करणार आहोत.
साहेब, गडहिंग्लजमध्ये आम्हाला नेताच नाही अशी गडहिंग्लजचे स्वतः कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं पण म्हणणं, म्हणजे गडहिंग्लजमध्ये चर्चा आहे. मग गडहिंग्लजमध्ये कुणाच्या नेतृत्वाखाली किंवा कोण चेहरा असणार ज्याच्याखाली तुम्ही लढणार?
हे हे कार्यकर्त्यांची भावना ही रास्त आहे, ही वस्तुस्थिती आहे. नेता कधी निर्माण होतो? ज्यावेळी आपण एखादी विधानसभा लढवली, आपण एखादी लोकसभा लढवली तर त्या विभागामध्ये नेतृत्व तयार होतं. ही निवडणूक आपण कधीच भाजपची म्हणजे नाही लढवू शकलो. आता आमदार आपले महायुतीचे आहेत, लोकसभा तर कधीच आपण कमळ चिन्हावर या ठिकाणी लढलो नाही.
त्यामुळे ही भावना त्यांची असणं स्वाभाविक आहे, परंतु त्यांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही. राज्यात केंद्रात आपलं सरकार आहे, जिल्ह्यात सुद्धा आता दहाच्या दहा आमदार महायुतीचे आलेले आहेत आणि येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा सर्व ठिकाणी महायुतीचाच झेंडा फडकणार आहे. त्यामुळे त्यांना कुठेही असं आम्ही वेगळे आहोत किंवा आमच्यावर अन्याय होतोय अशी भावना होणार नाही, याची दक्षता आम्ही घेत आहोत.
नेमकं साहेब कुणाच्या नेतृत्वाखाली लढायचा हा प्रश्न इथल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना.
नाही, हे पहा, हे आता गडहिंग्लजमध्ये गडहिंग्लजला संलग्न असणारा जो चंदगड मतदारसंघ आहे तिथं आमचे शिवाजीराव पाटील आमदार आहेत. शहरामध्ये आणखीन दोन आमदार जिल्ह्यामध्ये आलेले अमल महाडिक आहेत, राहुल आवाडे आहेत. मी खासदार आहे या विभागाचा, मी भारतीय जनता पार्टीचा या विभागाचा खासदार आहे. आमचे नेते म्हणून चंद्रकांत दादा या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, आज ते कॅबिनेट मंत्री आहेत. हे आम्ही अनेक लोक आहोत, कुणाच्या नेतृत्वाखाली असं नाही, आम्ही सगळे मिळून एकत्रितरित्या या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत.
गडहिंग्लज आजरा चंदगडमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये दुफळी माजली असा एक संदेश सध्याच्या काळामध्ये फिरतो.
हे पहा, पदाधिकाऱ्यांमध्ये दुफळी हे जिवंतपणाचं लक्षण आहे. प्रत्येकाला अपेक्षा असणं, पद मिळवणं, काम करणाऱ्या व्यक्तीला प्रत्येकाला वाटत असते. त्यामुळे मला नाही मिळालं आणि ह्यांना पद मिळाल्यामुळे मी थोडंसं नाराज होणं हे स्वाभाविक आहे, परंतु याला दुफळी म्हणता येणार नाही. हे जिवंतपणाचं लक्षण आहे. आम्ही त्याही कार्यकर्त्याला कशाही पद्धतीनं समावेश करून घेऊन त्याला सांभाळण्याची भूमिका आमची असते आणि भविष्यात ते आपल्याला पाहायला मिळेल.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.